चालू झाली ठाण्या वाघांची.
सर, आखाड्यामध्ये गोविंद तात्या पवार आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत आनंद अवतारे साहेब तसेच दादा शेळके आणि शिवा
हा, अरे वा,
प्रशांत त्यांना
महाराष्ट्र रवी
रवी चव्हाण,
टाइम देत आहे की नाही?
चव्हाण यांचं आगमन झालेलं सर.
बरोबर, शाबास. दादा शेळके, वेताळ म्हणतात त्याला, आणि रवी चव्हाण महाराष्ट्र का शिवा म्हणतात त्याला. दोघांचे आगमन झालेलं आहे.
हो, लाईव्ह चालू नाही म्हटल्या.
आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवारांचे पठ्ठे आखाड्यावरती आगमन आहे.
तर एकापेक्षा एक पट्टे तयार करणारे आणि रेल्वे डिपार्टमेंट मध्ये नोकरी असणारे गोविंद तात्या पवार आजच्या घडीला तीन टॉपचे पहलवान त्यांच्याकडेच आहेत सर.
अरे वा, बरोबर.
महेंद्र गायकवाड, शिवा हरियाणा उर्फ रवी चव्हाण आणि दादा शेळके.
हो, सुनील सर, अस्सल महाराष्ट्र हिरो प्रवीण पवार आणि काका पवार घडवतात आणि कीर्तीच्या मुकुटामध्ये भारत मातेच्या कोंडाळामध्ये बसवत आहे त्याला स्वागत आहे गोविंद पवार आणि शुभेच्छा त्यांच्या दोन्ही पठ्ठ्याला.
तर शिवा महाराज आणि सिकंदर, दुसरा सिकंदर शेख म्हणून ओळखला जातो.
बरोबर,
लावील त्याला चीत मारतो, लावील तवा आणि कोणाकडून ही कुस्ती करण्यास तयार आहे. तर त्यांच्या पाठो पाठीमागे असलेला दादा शेळके पहिला हात करा.
बेताळ शेळके म्हणतात.
बिनजोड बिनजोड हर एक पलांना बिनजोड मारता येते.
हो, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये प्रवीण पवार आणि काका पवारांचे पठ्ठे अवघ्या भारतामध्ये धुमाकूळ घातलेले आणि इकडच्या बाजूला ताबा घेतलेला आहे मिलादला. पण दोघांची हत्यार आता कशी उपासणार बघूया. शिट्ट्या मारू नका हो. शाबास.
मिलाद पैलवान ताबा घेतलेला आहे, पण खाल्लं बी कसब साधणारा आणि वरती आला तरी डाव लावणारा कार्तिक काटे आहे. काही बी करील, कवा बी कुठे बी करील, सांगता येत नाही. दुसरा चम्मा म्हणतो मी त्याला कर्नाटकचा. अशी क्वचित पोरं पैलवान उद्याला येतात आणि घडतात क्वचित, त्यामध्ये एक आहे.
हो सचिन तसेच युवराज बेलगाम इन्फ्रास्ट्रक्चर या हॅलो
बोला विश्वनाथ पाटील. कुठल्याच आखाड्यात कधीच कसली तक्रार न करणारा असा लढवय्या आहे कार्तिक काटे. पण बघतोच कसला कार्तिक काटे म्हणून इराणहून आलेला आहे तो मिलाद पैलवान. काय तब्येत आहे, अंगावर तर सोन्याचं पाणी माखल्यासारखं तेज आहे.
तर एक प्रसिद्ध वाद्यवृंद युवराज आणि स्मार्ट इन्व्हेस्टमेंटचे आमदार सचिन त्यांना स्वागत करायचं आहे.
स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे. कार्तिक काटे त्याची बैठकच काय वेगळी असते, लढण्याचं कसब काय आगळच आहे. आणि म्हणून तर हजारो कुस्ती शौकीनांच्या हृदयस्थानी विराजमान झालेला कार्तिक काटे आहे. भरोसा आहे त्याच्यावर, विश्वास आहे बघणाऱ्यांचा. खाली जरी असला तरी हरणार नाही, वरती असला सोडणार नाही. बघू आता काय होत आहे. कृष्णा पाटील त्याचा निर्णय देणार आहेत. कंगराळीकर डबल कर्नाटक केसरी पंत म्हणून लाभलेले आहेत. मजबूत आणि भक्कम काम म्हणतात त्याला. बेळगाव जिल्हा कुस्तीगीर संघटनेचा धन्यवाद आहे, अभिनंदन आहे. आणि खऱ्या अर्थाने या कार्याला तुमच्या शुभेच्छा आहेत त्या हजारो कुस्ती शौकीनांच्या.
ಸಾವಿರ.
प्रकाश वणकर, सिकंदर शेख आणि त्यांचे वस्ताद विश्वास हरुगले, तिघांनाही माझी विनंती आहे, आपण मानवंदनेसाठी आखाड्यावरती या. विश्वास वस्ताद त्या दोघांना घेऊन आखाड्यावरती या. प्रकाश वणकर उप महाराष्ट्र केसरी आणि रसुळे हिंद महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आखाड्यावरती आगमन होत आहे. उठला. ब्लॅक टायगरनं आत्ता पंजा काढला, वाघ नखाचा पंजा. दोन्ही या कुस्तीतले अस्सल हिरे आहेत. सोनचाफ्याच्या फुलासारखा मिलाद आहे तर बाबळीच्या गाठीसारखा कार्तिक काटे आहे. कोण कसब साधणार, कोण बाजी मारणार, आकर्षक कुस्तीचा कोण हिरो होणार याचा फैसला पंचच देणार. बघू कोण कोणाच्या छातीवर बसणार. सगळ्यांचं लक्ष वेधलेली कुस्ती, बेळगाव जिल्हा कुस्ती संघटनेची आकर्षक कुस्ती आणि खऱ्या अर्थाने आकर्षणच आहे त्या कुस्तीला. दोघेही लढवय्ये आहेत, मर्द आणि खंदे वीर आहेत. संघ चालू झालेली, पैलवान पुढचे तयार राहा. मनगटाची पक्कड.
ತಾವು ಕುಸ್ತಿ ನೋಡಕ್ ಬಂದನಪ್ಪ ನಿಂಗರಾಜಣ್ಣ ಮನೋಹರ್ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ.
हा.
ए, ಎಲ್ಲ ನೋಡ್ರಿ.
चेतन दोन कुस्त्या.
ಏ, ಅವ್ರು ಎಲ್ಲಿ ಹೊಂಟ್ರು ನೋಡು ಇಬ್ರು.
चेतन, हा. दोन कुस्त्या आज सर, दोन कुस्त्या आज. सव्वीस नंबरचे पैलवान आपण आहात या.
ಏ, ಎಲ್ಲ ಹೋದ್ರು?
गिरीश चिक बागेवाडी भडगाव आणि पैलवान प्रथमेश कोराडी तुर्केवाडीचा या या कुस्तीला पाहुणे म्हणून येत आहेत. मोठी कुस्ती संघटना, आपण जरा लवकर या. चेतन.
हो, मग इकडे.
चोवीस चोवीस ला पाहुणे उचगाव कुस्ती संघटना, उचगाव चोवीस ला. पंचवीस ला मुळशी कुस्ती संघटना आणि मजगाव कुस्ती संघटना चोवीस. सत्तावीस ला.
सांबरा कुस्ती संघटना आपण या सत्तावीस नंबर.
ए बरीले
हा, सव्वीस नंबरचे कावळे मोठी कुस्ती संघटना आणि सत्तावीस ला सांबरा कुस्ती संघटना, दोन्ही कुस्ती संघटनेला माझी विनंती आहे आखाड्यावरती.
ए गप कुर्ती
नामदेव कीर्तन करी पुढे पांडुरंग हरी. माणसाच्या जगण्याला दोनच ताकदीचे मार्ग आहेत, एक परमार्थाचा आणि दुसरा पुरुषार्थाचा. आणि मुद्रा कुस्ती संघटना आणि
सिकंदर शेख आलेला आहे. त्याचबरोबर त्यांचे वस्ताद विश्वास हरगुळे.